बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज आपण मुंबईतल्या एका अशा लोकसभा मतदारसंघाबाबत बोलणार आहोत ज्या लोकसभा मतदारसंघाने तुमच्या सर्वांच्या, समस्त महाराष्ट्राच्या हृदयाचा तो ठोका चुकवला होता. प्रत्येक शिवसैनिकाच्या काळजामध्ये जवळपास संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत धडधड वाढवली होती. असा मुंबईतला तो लोकसभा मतदारसंघ तेव्हा ना तुम्हाला कळाला असेल, मुंबई उत्तर पश्चिम. अमोल भैया कीर्तीकर, अमोल गजानन कीर्तीकर विरुद्ध रवींद्र वायकर, म्हणजे निष्ठावंत विरुद्ध गद्दार असा हा सामना होता. मुंबईतल्या जवळपास चारही जागा ज्या शिवसेनेने लढवल्या होत्या, चार पैकी चारही जागा शिवसेनेने जिंकल्या देखील होत्या. पण चौथी जागा जिंकली म्हणण्यापेक्षा, म्हणजे गद्दारांनी जिंकली म्हणण्यापेक्षा चौथी जागा चोरली, चौथी जागा चोरली. होय, हाच शब्द योग्य आहे. मला वाटतं काही वेळापूर्वी संजयजी राऊत, शिवसेनेचे मुख्य प्रवक्ते, यांनी देखील हाच शब्द वापरलाय की चौथी जागा शिवसेनेची चोरली. अशा नियमांचा आधार घेण्यात आला. तुम्हाला ते नियम देखील मी सांगेल, कारण ज्या ठिकाणी मार्जिन हा लाखा लाखांचा होता त्या ठिकाणी किंवा काही हजारोंमध्ये होता, अशा वेळेस ही अशा प्रकारची चोरी करता येत नाही. पण ज्या ठिकाणी मार्जिन हा कमी येतो, म्हणजे ती लीड कमी येते, त्यावेळेस अशा प्रकारच्या नियमांचा आधार घेतला जातो. नियम काय सांगतो, ज्या वेळेस तुमचा म्हणजे जो विजयी उमेदवार असेल किंवा पराभूत होणारा उमेदवार असेल यांच्यातला डिफरन्स, जो फरक आहे तो फरक पोस्टल बॅलेट वोट असतील यांच्या यांच्या संख्येपेक्षा जर कमी असेल तर तुम्ही फेरमोजणी घेऊ शकता. कुठल्या मतांची, पोस्टल वोटची की फेरमोजणी घेऊ शकता. आणि तिथे आणखी एक आक्षेप घेण्यात आला होता की तुमच्या जवळपास तीन मशीन्स याच्यामध्ये बिघाड आहे, त्यामुळे त्या तीन मशीन्सचा तो व्हीव्हीपॅटचा आकडा मोजण्यात आला होता, व्हीव्हीपॅटचा. आता पोस्टल बॅलेट वोट याची पहिल्यांदा ज्यावेळेस काउंटिंग झाली, बघा बरं बारीक लक्ष द्या मला काय सांगायचंय. तुम्ही ते केलं, ballot vote, postal ballot vote तुम्ही काउंटिंग केलात, पहिल्यांदा कराल, दुसऱ्यांदा कराल, तिसऱ्यांदा कराल, अरे चौथ्यांदा तरी लाज बाळगायची होती ना, चौथ्यांदा तरी लाज बाळगायची होती. कुणाचा तरी फोन येतो, अधिकारी म्हणजे बघा विचार करा, पहिल्यांदा विजय घोषित, दुसऱ्यांदा विजय घोषित, तिसऱ्यांदा एका मताचं मताधिक्य दाखवतायत, चौथ्यांदा अठ्ठेचाळीस मतांनी तुम्ही पराभूत करतायत. नेमकं चाललंय काय, नेमके हे फोन कुणाचे येतात, हे फोन कुणाचे येतात, या सगळ्या प्रक्रियेचा फायदा घ्यायचा यांनी विचार केलाय का? आपण शिवसेना म्हणून याला चॅलेंज करूच, मान्य सुप्रीम कोर्टामध्ये आपण ह्याला चॅलेंज करू, या मतदानाच्या प्रक्रियेवरच चॅलेंज करू. तुम्हाला सगळं मी डिटेलमध्ये सांगतोय.
काय काय घडलंय तिथला घटनाक्रमच मी तुम्हाला सांगतो. शिवसेनेची जवळपास अकरा जागा येत होत्या, तिथली हातकणंगले हळूहळू मागे होत गेली, तुम्ही सर्वांनी पाहिली. खरं तर बुलढाणा असेल, हातकणंगले असेल आणि त्यानंतर मुंबई उत्तर पश्चिम असेल, अटीतटीच्या वेळेस शेवटच्या क्षणापर्यंत जवळपास चार पाच वाजेपर्यंत देखील या जागा शिवसेनेच्या पारड्यात दिसत होत्या, म्हणजे बारा जागा जवळपास दिसत होत्या. त्यानंतर बुलढाणाचा फरक वाढत गेला, त्यानंतर काही वेळाने हातकणंगले अगदी सहा वाजेपर्यंत हातकणंगले येईल असा अंदाज होता, पण हातकणंगलेचा फरक नंतर वाढत गेला. शेवटच्या क्षणापर्यंत मुंबई उत्तर पश्चिमने आपल्या पारड्यात ती जागा ठेवली होती, दहावी जागा, दोन आकडी जागा शिवसेनेची तिथे दिसत होती, पण शेवटच्या क्षणानंतर ही अशा प्रकारची इथे खेळी खेळण्यात आली. तीन मशीन खराब, व्हीव्हीपॅट मोजल्या. आयोगाच्या आकड्यात बघा बरं का इथे काय झाले, सहाशे बावन्न मतांचा घोळ झालेला आहे. म्हणजे निवडणूक आयोगाने जे आकडे दिले आणि तिथे शिवसेनेचे पोलिंग एजंट असतात, आपल्या फाईलमध्ये पण आपण टिकमार्क करत असतो. आयोग म्हणताय की तुमच्या फाईलपेक्षा आमचा आकडा हा हा वैध ठरवण्यात येईल, कारण हे ऑथराइज आहे, ते अनऑथराइज आहे. आपले पोलिंग एजंट आतमध्ये बसलेले असतात, त्यांच्याकडे देखील टिकमार्क असते की किती मतदान झालेलं आहे, ते सांगत असतात. सहाशे बावन्न जादा मतदान तिथे आयोगाच्या आकड्यामध्ये दिसतंय. सहाशे बावन्न हे मतदान आलं कुठून? आता ह्या सहाशे बावन्नचा निर्णय हा कोर्टाने घ्यायचा आहे. आपल्याकडे ठोस पुरावे आहेत त्याचे, दाखवा कोणतं सहाशे बावन्नचं मतदान कुठे तफावत आहे, खरंच ते मतदार आले होते का, वोटिंगला आले होते का, हे देखील आपण क्रॉस व्हेरीफाय करू शकतो. आणि हे अतिशय सोपं आहे क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी. हे सहाशे बावन्न कोण? खर तर कीर्तिकरांना न्याय हा द्यावाच लागणार आहे. आता नियम काय सांगतो, दोन उमेदवारांच्या मतदानातलं अंतर जर पोस्टल बॅलेटपेक्षा कमी असेल तर रिकाउंटिंग करता येते, फेरमोजणी करता येते, त्याचाच यांनी फायदा घेतला. बघा रिकाउंटिंग मध्ये यांनी काय केलं, एक गोष्ट घडली, रिकाउंटिंग मध्ये अनेक मतं बाद केली, विशेषतः शिवसेनेची जी पोस्टल बॅलेटची मतं होती ती बाद झाली, रिजेक्ट झाली. का रिजेक्ट झाली? चौकोनाच्या बाहेरच स्टॅम्प होता, जो आधी फेर धरला नंतर त्यांनी बाद ठरवला. चौकोनाच्या बाहेरच आलं, कडेवरच आलं, पुसटच आलं, ते ठप्पे असतात ना, ते अशा प्रकारचं काम करून ह्यांनी अनेक मतं रिजेक्ट केलेली आहेत. त्यानंतर तीन मशीनमध्ये लाईट दिसत नव्हती. त्यानंतर व्हीव्हीपॅट मोजले, ते व्हीव्हीपॅट देखील तीन वेळा मोजले, वेगवेगळ्या, प्रत्येक वेळी आक्षेप, परत मोजा. म्हणजे प्रत्येक वेळी मोजल्यावर जसं आपण लहानपणी ते डायलॉग ऐकवायचो, पैसे किती वेळा मोजणार आहेस, ते वाढणार आहेत का, किती वेळा, एकदा मोज, दोनदा मोज, तीनदा मोज, किती वेळा मोजणार.
आणि एजंटच्या आकड्यांप्रमाणे आणि आयोगाच्या आकड्याप्रमाणे सहाशे बावन्न मतं जास्त. हे कुठून आले? पहिल्यांदा बघा, सगळ्यात पहिल्यांदा बावीसशे मतांनी त्या सेंटरवर विजय घोषित केला. सर्व माध्यमांवर तुम्ही तो पाहिला. जवळपास मला वाटतं दोन हजार दोनशे मतांनी, होय दोन हजार दोनशे मतांनी विजय घोषित झाल्यानंतर पुन्हा आक्षेप आक्षेप फेटाळला गेला, पुन्हा आक्षेप, फोन येतात, मोठ्या मोठ्या माणसांचे फोन येतात, आक्षेप घेतला जातो तर ते एक्सेप्ट करतात, पुन्हा मोजतात. बावीसशे मतांचा विजय हा सहाशे एकतीस मतांवर आला. किती रिजेक्ट केले तुम्ही समजू शकता. समजलं तुम्हाला किती रिजेक्ट झाले असतील. मग दुसऱ्या राऊंडमध्ये पुन्हा सहाशे एकतीस मतांनी विजय घोषित झाला, दोन दुसऱ्यांदा विजय. आता सहाशे एकतीस नंतर पुन्हा आक्षेप, आता किती माहितीये, एकच लीड. हे नेमकं चाललंय काय? म्हणजे आम्हाला बनवायचे धंदे करता का तुम्ही? हीच भाषा वापरणार, आम्हाला बनवायचे धंदे करता का? एकच लीड म्हणजे तिसऱ्यांदा अमोल कीर्तीकर ए एका मताने आघाडी. मग बावीसशेचा फरक एका जागेपर्यंत येतो, मधले कुठे गेले? त्यानंतर पुन्हा एका एकाची आघाडी, त्यानंतर मला वाटतं अठ्ठेचाळीस मतांनी पराभव दाखवलेला आहे. काय म्हणायचं या सगळ्या गोष्टींना? पोस्टल बॅलेट आयोगा म्हणजे हाच नेमका, ही नेमकी चूक कुणाची? आयोगाची, ईव्हीएम मशीनची, कर्मचाऱ्यांची, प्रशासनाची, की ज्याने फोन केला त्याची? हे नेमकं काय चाललंय? शिवसेनेची एक जागा ही जिंकली नाही शिंदे टोळीने, ही चोरलेली आहे, ही चोरलेली आहे. म्हणजे जिथे तुम्हाला लहान लहान, जसं बीडमध्ये पण हाच प्रयत्न झाला शेवटपर्यंत, पण बीडमध्ये वाचलं पण मुंबईत नाही करता आलं ते. पाहूयात ना आपण आता आपण आता कोर्ट कचेऱ्यांच्या मार्फत ह्या सगळ्या गोष्टींवर जास्तीत जास्त आता कशा प्रकारे आपण यशस्वी ठरू याचाच विचार करूयात. वकिलांचे सल्ले असतील, याच्यातल्या कायदेशीर प्रक्रिया असतील, या साऱ्या होतील. आज का कुणास ठाऊक मला कीर्तिकरांविषयी एक दोन ओळी म्हणाव्याशा वाटतात. मला आपल्याच शिवसैनिकांनी एक व्हॉट्सअप केलेल्या ह्या ओळी आहेत, ह्या माझ्या स्वतःच्या नाही आहेत. शरद गाढवे म्हणून, ज्यांना आम्ही मामा म्हणतो, आमची भावकी लागते, जुन्नर तालुक्यातले शरद गाढवे आमचे मामा, यांनी ह्या दोन ओळी लिहिलेल्या आहेत. खर तर ह्या ओळी तीन नेत्यांसाठी त्यांनी लिहिल्या आहेत, दोनच ओळी मी तुम्हाला वाचून दाखवतोय. या आहेत राजनजी विचारेंसाठी, विनायकजी राऊतांसाठी, अमोल भैया कीर्तिकरांसाठी आणि अनंतजी गीते साहेबांसाठी. विजलो आज जरी मी, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही. विझलो आज जरी मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. अमोल भैया, या कोर्टाच्या या सगळ्या प्रक्रियांमध्ये कदाचित आपला विजय होईल आणि ती दहावी जागा शिवसेनेच्या पारड्यामध्ये पुन्हा येईल अशीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूयात. शिवसैनिकांनो, हे अशा प्रकारचं वातावरण या पूर्ण देशभरात झालंय, बऱ्याच ठिकाणी हे वातावरण झालेलं आहे. त्याचे अनेक आकडे आता पुढे येतील हळूहळू. जिथे जिथे असा फरक हा लहान लहान होता तिथले सगळे आकडे आपल्याला येतीलच पुढे, ते सर्व तुमच्या सर्वांसमोर घेऊन येईल. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या शिवसैनिकांनो. जय महाराष्ट्र.